नमस्कार मंडळी, आज आपण तिखट मिठाच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या बनवतोय. मुख्य म्हणजे ह्या 8 दिवस टिकतात, त्यामुळे प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकताय. सायंकाळच्या चहासोबत खाऊ शकतो. मुलं सुद्धा टोमॅटो केचप सोबत आवडीने खातात. रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एका ताटामध्ये 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धा कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि फक्त 2 ते 3 चमचे बेसन घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घालायचे, एक मोठा चमचा भरून धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडंसं लाल तिखट घालायचं. आपण तिखटासाठी हिरवी मिरचीसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे रंगासाठी लाल तिखट घातलेलं आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथं कडल्यामध्ये मी आपल्या तेलाच्या डब्यात जी पळी असते ना, ते पळीभर तेल घेतलं आणि कडकडीत गरम करून ह्या तेलाचं मोहन या पिठावर घालायचं. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं घेतलंय. याला मिक्सरवरून बिना पाणी घालता जाडसर वाटण तयार करायचं आणि हे वाटण या पिठामध्ये घालायचं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हाताने सर्व चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. पिठाला चांगलं हे मोहन चोळून चोळून लावून घ्यायचं. हे सर्व मिश्रण पिठाला चांगलं चोळून लावून घेतलं की याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घेतल्यामुळे काय होईल की पुऱ्या खूप अशा तेलकट होणार नाहीत, त्यामुळे घट्टसर पीठ मळून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे मी घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. याला भिजत वगैरे ठेवायचे नाही, कारण याच्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवायला घेऊयात. तर ज्या आकाराच्या तुम्हाला पुऱ्या हव्या आहेत त्या आकाराचा गोळा काढून घ्यायचा. आता पोळपाट लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हा गोळा ठेवून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. खूप पातळसुद्धा लाटायची नाही किंवा खूप अशी जाडसुद्धा लाटायची नाही, मीडियम अशी पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे पुरी लाटून घ्यायची किंवा चपातीच्या गोळ्यासारखा एक मोठा गोळा काढून घ्यायचा आणि आपल्याला चपातीप्रमाणेच ही पोळी लाटून घ्यायची आहे. पुरी छान दिसावी यासाठी इथं मी वरून थोडेसे तीळ असे पेरून घेतलेले आहेत. याला दाबून थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये खूप सारे तीळ सुटणार नाही. पोळी अशी लाटून झाली किंवा एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने हे आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे एकाच वेळेला भरपूर पुऱ्या तयार होतील आणि एकसारख्या आकारावर ह्या पुऱ्या छान अशा तयार होतील. साईडचे हे पीठ आहे ते प्रथम काढून घ्यायचं. याप्रमाणे काही पुऱ्या बनवून घेऊ शकताय आणि फटाफट ह्या तळून घेऊ शकतायत. तर मी काही पुऱ्या अशा याप्रमाणे बनवून घेतलेल्या आहेत, आपण आता तळून घेऊयात. तर दुसरीकडे मी एका कढईमध्ये तेल चांगलं गरम केलं. तेल गरम करून मध्यम गॅसवर ही पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. पुरी तेलामध्ये टाकल्यानंतर झाऱ्यानं असं तेल पुरीवर ओतायचं, म्हणजे पुरी छान अशी फुगली जाते. पाहू शकताय मस्त टम्म अशी पुरी फुगलेली आहे, छान दिसतेय. खमंग ह्या पुऱ्या तयार होतात. बाकी सर्व पुऱ्यासुद्धा आपण याचप्रमाणे तळून घेऊयात. तर मस्त एकने एक पुरी आपली फुगली जाते, खमंग पुऱ्या तयार होतात. 7-8 दिवस व्यवस्थित टिकतात. तुम्हीसुद्धा अवश्य ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.